नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता मी आत्ता Londonला आलोय. माझा मित्र प्रणव, त्याच्या घरी आलोय. आता आम्ही 5-6 जण गोल्फ खेळायला चाललोय. तिथून आमचा एक मित्र आहे अरिहंत आडके, तुम्ही यूट्यूबला पॉडकास्ट बनवतोय तो, कुठलं पण नाव आहे, हंट विथ अरिहंत. हां, हंट विथ अरिहंत त्याचं यूट्यूबचं चॅनेलचं नाव आहे. तर कोणी सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा. त्याच्या ह्याच्यावर तो हेच दाखवतो की युकेत पोरं येत आहेत, त्यांना सुरुवातीला काय काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात, रूम्स कशा शोधायच्या किंवा हिथं आल्यावर जॉब कसे करायचे, बाकीच्या गोष्टी असतील ते सगळं तो आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय. तर ते एक सबस्क्राईब करा. नंतर माझा पण चॅनल आहे यूट्यूबला, Sanket Thorat vlogs म्हणून, तर त्याला पण सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला आम्ही कुठे जाणार आहे, गोल्फ खेळायला. गोल्फ खेळायला आणि कॅनरी वॉर्फला जाणार आहे, जिथं लाइटिंग 31 डिसेंबर, सॉरी 31 जानेपर्यंत जी लाइटिंग आहे ती बघण्यासाठी आम्ही कॅनरी वॉर्फला जाणार आहे. आणि तिथून पुढं 8 वाजता आमचा गोल्फ खेळायलाही आहे, म्हणजे स्लॉट बुक आहे 8 वाजता, तिकडे चाललोय. आता वाजलेत किती, 4:16, 4:15 वाजलेले आहेत. तर चला मग आता आमची आता इथनं जर्नी स्टार्ट होते. आता हे व्लॉग असणार आहे मोठा मोठा, म्हणजे 15-20 मिनिटाचा तरी असणार आहे, पण मी 3 पार्ट्समध्ये, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असं 3 पार्टमध्ये मी अपलोड करणार आहे. तर तुम्ही भरभरून प्रेम द्या व्लॉगला, भरभरून बघा, शेअर करा. हे बघू शकता तुम्ही युकेचं वेदर. हा बघा, हे हेलिकॉप्टर बघा. हे हेलिकॉप्टर दुसरं कोणा नसून पोलिसांचं आहे. आता इथं नाव तुम्हाला दिसेना व्हिडिओत, पण मला दिसायला लागले.
लवकर
हे एक नंबर पण या कुठला चांगला दिसते बघा, चेल्सी एक नंबर दिसते पण. ते काढ आदिदास, काढ काढ आदिदास, चेल्सी घाल. हा प्रणव, ए प्रणव, अरे प्रणव, कसं पण आहे, कसं
हे सांग की खरं.
तसं नाही, चेल्सी एक नंबर दिसते बाबा, खरं सांगतो मनापासून, खोटं नाही बोलणार.
पण पूर्ण फॉर्मल होऊन जाईल रे ड्रेसिंग.
नाही, एक नंबर दिसते बाबा चेल्सी, एक नंबर आहे आदिदास पेक्षा.
आपण चाललोय गोल्फ खेळायला.
फुल खेळायला पण चांगला आहे ना, ठीक आहे.
फुल नाही, गोल्फ खेळायला तर.
Sorry,
You should be, you should be.
my bad. Yeah yeah, appreciate.
Thank you, appreciated. आता घे की इकडे व्लॉग मध्ये.
काय
बोल की.
बोल की बोल, मगाशी लय बोलत होता. हा बोल.
गप गुप गुप. कसं घाप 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 कसं कर की आता.
कसं
क्या लाडले. नको नको सांग रे.
ते मला हे परफेक्ट अजून वाटत नाही.
बस ना बाबा.
कसं कसं अजून अजून कर की बाबा. गप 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 कसं?
मी क्या लाडले. गप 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 गप.
खरंच व्हिडिओ घेतली?
नाही, चेष्टा करतोय, व्हिडिओ घेत नाही.
हे काय आहे? कुणाचं आहे?
तर असं सगळं फन करत असतात पोरं, ह्याच्यापेक्षा बेकार फन करत असतात. पण माझ्या एवढी इच्छा नाही की एवढा फन तुमच्यापर्यंत पोहोचवायचा. ठीक आहे, लय दिवसातनं युट्यूबवर व्लॉग करायची वेळ म्हणण्यापेक्षा इच्छा झाल्या. लय दिवसातनं वेळ मिळालाय. फ्रायडे ऑफ टाकला, फ्रायडे मँचेस्टरला गेलो, फिरलो जरा इकडं तिकडं. नंतर सॅटर्डे Londonला आलो. एक काम होतं माझं, ते पहिल्यांदा सकाळी जायचं होतं एका ठिकाणी, तिकडे जाऊन काम केलं पहिल्यांदा. नंतर इकडं आलो, नाश्ता केला आणि आता चाललोय गोल्फ खेळायला. ज्या कामासाठी आलेलो ते काम तर पूर्ण झाले. आता बघूया पुढं कसं होतंय, काय येणार आहे लवकरच. त्याच्यावर जे काम आहे त्याच्यावर पण व्हिडिओ लवकरच येणार आहेत. काम म्हणजे असं काय हे नाही की पोरगीला भेटायला हे आणि ते, पोरं जसा विचार करते तसं नाही. आपल्या भविष्याचं, आपलं फ्युचर कसं आपण सेट करता येईल इथं Londonमध्ये बसून, त्याचा विचार चालू आहे. तर त्याचे पण व्हिडिओ लवकरच येणार आहेत. 3-4 महिन्यात प्लॅन आहे तो. बघूया देवाच्या आशीर्वादानं कसं कसं काय काय होतंय.
Londonवरून मी जाण्याआधी व्हिडिओ पोस्ट कर म्हणजे झालं.
<laughs> ठीक आहे, चालतंय.
बाबा, हा कसा दिसतो?
तर आता हे सगळं पार्ट 1 मध्ये टाकणार आहे, इंट्रोडक्शन जे पण काय असेल ते बघा, व्हिडिओ बघा, एक नंबर, तुम्हाला खरंच मजा येणार आहे. पोरं काय इथं फेस करतायत किंवा काय पोरांची काय लाईफ आहे ती सगळे ह्या व्हिडिओतनं तुम्हाला दिसणार आहे. चेष्टा मस्करी. कसं दिसते पण?
क्वालिटी भावा. क्वालिटी भावा.
कॉम्बिनेशन चांगलं आहे तसं, ठीक आहे.
परफेक्ट आहे. अजून शूज घालायचा आहेस तू?
शूज पण ते पण येणार लवकरच. वॉच घालतो पहिल्यांदा, एम्पोरिओ अरमानी, फक्त 18,000. ए बाबा, हे फक्त 18,000. आणि इकडे शूज आहे आपला, हे फक्त 20,000.
फक्त?
फक्त 20,000 बास, बाकी काय नाही. आता तुम्ही म्हणणार आयुष्यात काय कमवलं, पैसे कमवलं नाही कमवलं, पैसे तर मॅटर करते ती, पण लाईफमध्ये तुम्ही किती एन्जॉय करताय, किती लाईफ तुम्ही तुमची लाईफ कशी जगताय, काय करताय, ही जी आत्ताचे जे दिवस आहेत, आता आपण विचार करतोय की
जगण्याची जीवनशैली.
हा, ते पण झालं. आपण असा विचार करतोय की लहानपणी आपल्याला आपलं हे दिवस होतं, ते दिवस आपल्याला आत्ता आम्हाला पण आठवतात. असं नाही की नाही, पण्याला आठवत असतील, ह्या भावाला आठवत असतील, सगळं आठवतात दिवस. आता असं वाटतंय तेव्हा आपण केलं नाही, करायला पाहिजे होतं. पण पुढं आपण 30, 35, 40 वर्षाचं होईल तेव्हा आपल्याला असं वाटायला नको आपण 25 वर्षात हे केलं नाही तर आपल्याला हे करायला पाहिजे होतं. त्यामुळं लाईफ जगून घ्या भावांनो. हे काय नाही, सगळं सगळं मृगजळ आहे. जे पण लोक तुम्हाला काय काय सांगतात ते सगळं मृगजळ आहे. कुणावर काय विश्वास ठेवू नका. ऐकावे जनाचे, करावे मनाचे, असं आहे आपल्या तरी.
Sanket, Sanket the farmer boy.
हा, हे नाही प्रणव. प्रणव, तुला काय वाटतंय प्रणव? ए प्रणव.
खंडागळे वहिनी, ओ खंडागळे वहिनी, लसूण आहे का हो?
आहे ना हो. थोडस मीठ संपलंय आमच्या घरातलं.
सरनेम.
ओ खंडागळे वहिनी. अजून काय?
सोनवणी वहिनी, तुमचे नवरा आहे का हो? थोडा वेळ लागतोय.
अजून आता इथनं आम्ही चाललोय बॅटरसी पॉवर स्टेशनला आणि तिथनं कुठली ट्रॅम ए कुठली पकडायची पण?
Northern line, then Jubilee.
Northern Line, then Jubilee Line to Canary Wharf जाणार आहे. आता ही बिल्डिंग बघा तुम्ही, काय बिल्डिंग आहे बहन. आता आम्ही बस स्टेशन पाशी आलोय. आम्ही इथनं चालत जाणार होतो ट्रेनला, म्हणजे ट्रेन स्टेशनला, अंडरग्राऊंड बॅटरसी पॉवर स्टेशन, तिथनं जाणार होतो. बट आम्ही आता इथं बस स्टॉपला थांबलो. इथनं बस येणार बॅटरसी पॉवर स्टेशन, कारण इथनं 2 किलोमीटर आहे. 2 किलोमीटर कुठे चालत जातं? त्यापेक्षा सारख्या पोलीस गाड्या पळतात, काय ना काहीतरी कांड इथली लोक करतील. त्यामुळे सारख्या पोलीस गाड्या, ॲम्ब्युलन्स, परत एअर ॲम्ब्युलन्स. मगाशी जे हेलिकॉप्टर गेलं ते एअर ॲम्ब्युलन्स होतं पोलिसांचं. आता बस आल्या आमची रिव्हल कुठले रे, पण आम्ही ह्या बसनं जाणार आहे. बट प्रणव आमचा यायचा आहे. ही बस गेली बघा. तर आम्ही आलोय तिघं जण. प्रणव गेला इथं टेस्को एक्सप्रेसमध्ये आणि भावाची वाट बघत बसलोय. वाट बघत बघता बघता पाच बस गेल्या. आता ही पाचवी बस गेली. ह्यो भाऊ म्हणतोय की वरनं पोरगी बघत्या वरनं. आता म्हणलं पोरगी तुझ्याकडे बघत्या, माझ्याकडे बघत नाही. कसं दिसतोय बघा, हसतोय कसा, लाजतोय कसा. अरे लाजू नको, थांब. एक तर बीसी सहा बस गेल्या, भावानं वेळ लावला. आता म्हणतोय क्रीम सापडेना. आता क्रीम कुठनं काय, आम्ही काय डॉक्टर आहे का फार्मासिस्ट आहे? आता बघतो आता कुठली क्रीम भावाला घ्यायची आणि काय करायचे. डोकं फिरलंय नाही रे शुभम?
एकदम.
खंडागळे वहिनींनी कंप्लेंट करायला लागते.
घेतो आता.
कंप्लेंट करतो आता. भावाला आता क्रीम मिळाल्या. आता आम्ही इथनं पॉवर स्टेशन कुठं जाणार आहे? पॉवर स्टेशनला.
बॅटरसी पॉवर.
बॅटरसी पॉवर स्टेशनला.
चालत जायचं आपल्याला.
या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे मी. तुम्ही जाऊन 2-3 दिवसांनी येणार आहे, तुम्ही जाऊन बघा. Thank you, thank you very much.
एवढं तर नक्की करा की भाऊ मिडल्सब्रावरनं लंडनला येतोय, तुमच्यासाठी खास ब्लॉग घ्यायला येतोय.
व्लॉग पण घ्यायसाठी आलोय.
Vlog बनवतोय.
नंतर माझी पण काम आहेत काय काय, त्याच्यासाठी पण मी आलोय.
पण त्या कामं सोडून एक्स्ट्रा करिक्युलम ऍक्टिव्हिटीज, ज्याला सॉफ्ट स्किल्स म्हणते, त्याला लंडन.
तर आपला भाव क्रीम घेण्यासाठी गेलेला. भावानं क्रीम आणल्या. केवढी क्रीम आहे दाखव. हा बघा, एवढी क्रीम आहे. आणि ही एक ह्या क्रीमची किंमत किती आहे? 7 पाऊंड, म्हणजे 900 ते 1000 रुपये, 900 रुपये. ठीक आहे, okay, that's fine. We are going, we are approaching We are approaching
जिरली.
Towards.
Towards Canary Wharf, now Battersea Park, then we will go to Canary Wharf and then we will go to meet Arihant Adke.
The Hunt with
Hunt with Arihant आणि then we will go to कुठं?
Golf.
कुठं रे?
Golf.
Golf.
O2.
O2, O2, O2 Arena, जिथं दिलजीत दोसांझ, करण औजला सगळ्यांचा शो असतात त्या मॉलमध्ये. ठीक आहे, भेटू सारखं सारखं कधी कधी.
हा ब्लॉगर जेव्हा 1 मिलियन पोहोचेल तेव्हा याचे एक व्हिडिओ मी व्हायरल करेल.
मनाच्या धुंदीत लहरीत येना.
मोबाईल साईडला घेतला, मोबाईल साईडला घेतला. गाडीवाला दिसला आम्हाला एक, मोबाईल आम्ही साईडला घेतला, नाहीतर मोबाईल जायचा आमचा. काय सांगू तुम्हाला, इथं लंडनमध्ये राहायचं. त्यामुळे मोबाईल वापरताना, सगळ्या गोष्टी करताना सांभाळून वापरा, हीच विनंती.